काही स्त्रिया अशा असतात ज्या झपाट्याने जगतात, जिथे भावना शब्दात व्यक्त कराव्या लागतात आणि प्रेम दाखवायला gift, surprise, social media post या सगळ्यांचा उपयोग करावा लागतो. अशा स्त्रियांना एक्सपेन्सिव्ह गोष्टी आवडतात, कारण त्यांच्यासाठी प्रेम म्हणजे केवळ भावना नाही तर त्यांचं उघडपणे व्यक्त करणं गरजेचं आहे. त्या सर्व गोष्टी बोलतात, प्रेम करताना लाजत नाहीत आणि आपलं मन मोकळं ठेवतात. त्यांना समोरच्यानंही तितकाच उघडपणे प्रेम करावं असं वाटतं. त्यांचा आत्मविश्वास, स्टाईल आणि स्वतःवरचा अभिमान हेच त्यांच्या व्यक्तिमत्वाची खरी ओळख असते. अशा स्त्रिया राहणीमानात थोड्या डौलदार असतात. त्यांना स्वतःला प्रेझेंट करायला आवडतं. कपडे, ॲक्सेसरीज, मेकअप या गोष्टी त्यांच्या दैनंदिन आयुष्याचा भाग असतात. त्यांच्यासाठी सौंदर्य ही एक केवळ बाह्य गोष्ट नसून आत्मभान व्यक्त करण्याचा एक मार्ग असतो. त्या आधुनिक असतात, पण त्यांचा दृष्टिकोन प्रेमळ आणि आत्मीयतेने भरलेला असतो. त्या जीवनात प्रत्येक क्षण साजरा करायला आवडतो आणि त्या जेव्हा प्रेमात असतात तेव्हा आपल्या जोडीदाराचं आयुष्य रंगवून टाकतात. पण त्या उलट काही स्त्रिया अशा असतात ज्या प्रेमात साधेपणा शोधतात. त्यांना महागड्या भेटवस्तूपेक्षा एका प्रेमळ नजरेची, दोन आपुलकीच्या शब्दांची आणि खऱ्या भावनांची गरज असते. त्या फार बोलत नाहीत, पण मनाने खूप खोल असतात. त्यांना गोंगाट नको असतो, गोंधळ नको असतो. त्यांना फक्त एक विश्वासार्ह साथ हवी असते. अशा स्त्रिया जास्त करून शांत स्वभावाच्या, संयमी आणि अंतर्मुख असतात. त्या कधीच कोणावर अवलंबून नसतात, पण जेव्हा त्या कोणावर प्रेम करतात तेव्हा निस्वार्थपणे, संपूर्णपणे समर्पित होतात. अशा स्त्रियांचं राहणीमान अतिशय साधं असतं. त्या चकाकीपेक्षा स्वच्छतेवर सौंदर्य पाहतात. त्यांना घराचं, कुटुंबाचं, नात्याचं महत्त्व अधिक वाटतं. त्यांची विचारसरणी ही खोल आणि अर्थपूर्ण असते. त्या आयुष्यातल्या प्रत्येक नात्याला मनापासून जपत असतात. प्रेम म्हणजे त्यांच्यासाठी साजरं करणं नाही तर निभावणं असतं. त्या बोलतात कमी पण वागतात जास्त. त्यांच्या कृतीतून प्रेम दिसतं. अशा स्त्रिया आयुष्यात आल्यावर आयुष्यातला एक शांत आणि गहिरा समज मिळतो. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले महिला विश्व.